हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं Hemangi SURYAVANSHI या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण चिकन बिर्याणी बनवतोय. तर चिकन बिर्याणी मी कशी बनवते ते तुम्ही सर्वांनी बघा. तर बघा फ्रेंड्स, मी इकडे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. त्या चिकनमध्ये आपल्याला आता मसाले लावायचे आहेत चिकनला. आधी मसाले लावून घ्यायचे, थोडंसं मीठ घालायचं, हळद घालायची, लाल तिखट घालायचं, थोडासा गरम मसाला, थोडंसं दही टाकायचं आहे, अद्रक लसूणची पेस्ट. तर आपण ह्याला सगळं मॅरिनेट करून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे ह्याला मॅरिनेट करून ठेवायचं. तर बघा इथे आपण आता फोडणी घालतो चिकन. इकडे बघा तेल तापलं आहे. आता मी त्याच्यामध्ये जिरं आणि तेजपत्ता घातलाय. तेजपत्ता आणि जिरं तडतड झाल्यावरती आपण त्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा घालून घेऊ आपण हा सगळा. आणि कांदा हा उभा चिरलेला आहे आणि बिर्याणीसाठी कांदा उभाच चिरायचा, चांगला लागतो तो कांदा असा उभा चिरल्यावरती. आता ते सगळं कांदा गुलाबी होसपर्यंत परतून घ्यायचा आहे. गुलाबीपेक्षा थोडासा लाल झाला पाहिजे. ते भातासाठी मी पाणी उकळवायला ठेवलेलं आहे. ते पाणी आपण उकळल्यावरती ह्याच्यामध्ये जे तांदूळ आपण भिजत ठेवलेत बासमती, ते तांदूळ ह्याच्यात घालायचे. ह्याच्यामध्ये मी फक्त मीठ घातलं आहे. आम्हाला खडे मसाले आवडत नाही, त्याच्यामुळे मी खडे मसाले घालत नाही. खडे मसाले एव्हरेस्टचा जो शाही बिर्याणी मसाला असतो त्याच्यामध्ये ऑलरेडी असतातच खडे मसाले, त्याच्यामुळे मी कशातही खडे मसाले घालत नाही, आमच्या घरात आवडत नाही, म्हणून मी फक्त ह्या भात ह्याच्यामध्ये पाणी आणि मीठच आहे, बाकी काहीच घातलेलं नाही आहे. बघा इथे आता पाण्याला उकळ आलेला आहे, त्याच्यामध्ये आपण तांदूळ घालून घेऊ. तांदूळ मी सगळे घालून घेते. थोडंसं तेल घातलं आहे मी पाण्यामध्ये, कारण भात मग चांगला मोकळा बनतो आणि बिर्याणीसाठी भात चांगला मोकळाच व्हायला पाहिजे. तुम्ही पण थोडंसं तेल घाला त्याच्यामध्ये पाण्यामध्ये भाताच्या. बघा आपला कांदा इकडे गुलाबी झालेला आहे, तर त्याच्यामध्ये आपण आता टोमॅटोची प्युरी घालायची आहे. चांगला लाल झालेला आहे कांदा. हे 2 टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे मी. 2 टोमॅटोची प्युरी पण त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि टोमॅटोच्या प्युरीला पण तेल सुटसपर्यंत चांगलं शिजवून घ्यायचं आहे. अद्रक लसूणची पेस्ट घातली आहे मी इकडे.
अद्रक लसूण पेस्ट घातलेली आहे आणि हे सगळं चांगलं परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यावरतीच सुके मसाले घालायचे आहेत, कच्चं नाही ठेवायचं. टोमॅटोचा कच्चेपणा चांगला लागत नाही. आता बघा सुके मसाले घालून घेऊ आपण. तर सुक्या मसाले आता मी मगाशी जे चिकन मॅरिनेट केलं होतं त्याला पण मी मसाले लावलेत सुके. तर आता ह्याच्यामध्ये आपल्या अंदाजाने मसाले घालायचे आहेत. तर बघा इकडे मी लाल मिरची पावडर घालते, ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे. तर ही 1.5 चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकले, हळद घातली, गरम मसाला घातला आहे मी. आता हे सगळं चांगलं परतून घेऊ आणि हे परतून झाल्यावरती याच्यामध्ये आपण बिर्याणीचा मसाला घालायचा आहे. शाही बिर्याणी मसाला आहे हा, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला, पण ह्याच्यामुळे शाही बिर्याणी मसाला घातल्यामुळे चांगली टेस्ट येते. आणि खडे मसाले नाही घातलं तरी पण चालेल, पण शाही बिर्याणी मसाला घाला, ह्याच्यामुळे छान टेस्ट येते बिर्याणीला. आणि हे बघा इथे मी थोडंसं दही घालून घेते, दही घातलंय ह्याच्यात आपण दही घातलेलं आहे. दही पण आपण चांगलं परतून घ्यायचं, मसाल्यांमध्ये दही मिक्स झालं पाहिजे. बघा आपलं दही आता ह्याच्यामध्ये छान मिक्स झालेलं आहे. जे चिकन आपण मगाशी मॅरिनेट करून ठेवलं होतं ते चिकन पण आपण ह्याच्यात घालायचं आहे आता. आणि चिकन घालून पण चांगलं परतून घ्यायचं आहे. बघा चिकन अशा पद्धतीने मी मॅरिनेट करून ठेवलं होतं मगाशी, तर ते चिकन पण आपण ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे आणि ह्याला बिना पाण्यावरच शिजवायचं आहे. थोडं 10 मिनटं बिना पाण्यावरती शिजवायचं, म्हणजे एका प्लेटीमध्ये वरती पाणी ठेवायचं, पण ह्याच्यात आधी पाणी घालायचं नाही. 10 मिनटं ह्याचं चांगलं ह्याला तेल सुटलं पाहिजे, त्याच्यानंतरच मग पाणी घालायचं आहे. चिकन कधी पण थोडं वाफेवर शिजवून घ्यायचं, डायरेक्ट पाणी नाही घालायचं. बघा आता ह्याच्यामध्ये आपण थोडं मीठ घालूया, चवीनुसार मीठ घालते. मीठ घातल्यानंतर आपण त्याला झाकून ठेवायचं आहे 10 मिनटासाठी. इकडे आपला भात पण शिजतोय. चिकन चांगलं परतून घ्यायचं. परतून झाल्यानंतर त्याला मग झाकण लावून ठेवायचं आहे. झाकण लावून ठेवलंय आपण आता. तर बघा आपण आता चिकन शिजलेलं आहे, तर आपण थर लावून घेतोय अशा प्रकारे. तर बघा इकडे आपण असा भात घालून घेतोय. तर इकडे आपण थोडासा असा फूड कलर पण घालतोय.
आता इकडे मी पहिले ग्रीन कलर घातलेला, आता रेड घालायचा आहे. त्याच्यावरतून साजूक तूप घालायचं आहे थोडंसं. हे बघ, असं साजूक तूप घालायचं थोडं 10 मिनटं याला, थोडं 10 मिनटं, 10 मिनटं याला वाफ येऊसपर्यंत गॅसवर ठेवायचं आहे. तर बघा, आपली बिर्याणी छान अशी तयार झालेली आहे. तर मी तुम्हाला दाखवते की कशी बनली आहे बिर्याणी. हे बघा, किती छान बनली आहे बिर्याणी. बघा किती छान दिसते आपली बिर्याणी. तर सगळ्यांनी जेवायला या. मस्त वास येतोय बिर्याणीचा. गरम गरम बिर्याणी खायला या सगळ्यांनी. आजची बिर्याणी तुम्हा सर्वांना कशी वाटली ही मला कमेंट्स करून कळवा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.